बघा, मी तुम्हाला आत्ताच दोन प्रश्नांच्या अगोदर बोललो की हे काय फिडिंग करतायत सन्माननीय फडणवीस साहेबांना हे मला माहीत नाही.
बरोबर.
आता ते त्यांच्या 275 नगर परिषदा आणि नगरपंचायती निवडून आणण्याच्या त्या व्यापात आहेत, प्लस त्यांचं मुख्यमंत्री पदाचं काम आणि तो आवाका मोठा असतो. आता हे काय काय बोलतायत तिकडे, वातावरण खराब करून टाकलं सगळं. म्हणून तर आम्ही सांगतोय ना, बाकी फडणवीस साहेब सगळं सांभाळून घेतात, प्रेम देतात. कुठलाही विषय आम्ही घेऊन गेलो तर ठीक आहे निलेश, निलेशचं काम आहे अमुक अमुक. जर ते सगळे आमच्याशी व्यवस्थित आहेत, त्यांना असं कधी वाटत नाही, मग तुम्हाला का वाटतं? हे चुकीची फिडिंग देतात वरती.
बरोबर.
आणि तुम्हाला माहिती आहे नेत्यांना खूप कामं असतात, कुठेतरी फिडिंगवर पण चालतं हे सगळं वातावरण खराब करण्याचं काम. पण फडणवीस साहेब ह्या विषयामध्ये 100% नाही आहेत, मी तुम्हाला सांगतो. त्यांनाही गाफील ठेवलं गेलं आहे, त्यांनाही खरं सांगितलं गेलेलं नाही. आणि साहेब कसे आहेत, साहेब मला फोन करतात, साहेब मला फोनवर सांगू शकतात काही आणि ते सांगतीलही, पण अजिबात त्यांच्या मनामध्ये असं काय नाही मी चुकीचं करतोय असं अजिबात मला वाटत नाही. पण हे काय फिडिंग करतायत सन्माननीय फडणवीस साहेबांना हे मला माहीत नसल्यामुळे, पण ह्याच्यामध्ये 100% फडणवीस साहेबांचा कुठेही 1%ही कुठे भाग नाही, मी तुम्हाला सांगतो, खात्रीलायक सांगतो.
बरोबर. जिल्ह्यात आता 3 नगर.